किशोरआप्पा पाटील जे म्हणतायत की ते आम्ही स्वतंत्र शिवसेना शिंदे गटाच्या वतीने या ठिकाणी निवडणूक लढू आणि काल मंगेशदादांनी पण बैठक घेतलेली आहे आणि त्यांनी पण घोषणा केलेली आहे. आपण कसं बघतात
मंगेशदादांनी काय गोष्ट केली
किंवा जर स्वबळावर लढू आम्ही
स्वबळावर लढू आम्ही
कुठे?
पाचोरा मतदार पाचोऱ्यामध्ये?
पाचोऱ्यामध्ये.
तर मला वाटतं आमचे नेते माननीय देवेंद्रजी यांनी सांगितलेलं आहे की ज्या ज्या ठिकाणी शक्य आहे त्या ठिकाणी मी युतीतच लढणार आहोत. आमची भूमिका आहे ती आम्ही महायुतीमध्ये लढणार आहोत, पण काही ठिकाणी टोकाचे काही भूमिका असतील, जमतच नसेल तर आम्ही मैत्रीपूर्ण लढत त्या ठिकाणी करणार आहोत, स्वबळावर त्या ठिकाणी लढणार आहोत. आणि हे करत असताना मित्रपक्षावर फार टोकाची टीका करायची नाही, काही अपशब्द वापरायचे नाही, हे सुद्धा आचारसंहिता आमची ठरलेली आहे. पण शक्यतोवर आम्ही महायुतीमध्ये लढणार आहोत.
हो, शेतकऱ्यांना मदत मिळाली नाही, शेतकऱ्यांना मदत मिळाली नाही म्हणून उन्मेष पाटलांनी शिवीगाळ केल्याचंही पाहायला मिळतं आहे.
भाऊ भुजबळ भुजबळां
कसं बघताय तुम्ही नेमकं?
मला वाटतं पूर्ण माहिती न घेता अशा पद्धतीने जाऊन छोट्याशा लोकप्रतिनिधीसाठी किंवा आता कोणी विचारत नाही, पण अशा परिस्थितीमध्ये मग फक्त शिवीगाळ करायची, त्यामुळे मी टी व्हीवर येईल, मी वर्तमानपत्रात येईल, ही भूमिका त्यांची या ठिकाणी दिसते. मला वाटतं जिल्ह्यामध्ये सगळेच तालुके आपण या ठिकाणी अतिवृष्टीमध्ये घेतलेले आहेत. जे गरजू शेतकरी आहेत, जे आवश्यक आहेत, जे खरंच नियमाप्रमाणे बसत आहेत, ते सर्वजण त्यांचा समावेश याच्यामध्ये करण्यात आलेला आहे. पण तुम्ही मागणी करू शकतात, तुमचा अधिकार आहे, तुम्ही विरोधी पक्षामध्ये आहात, तुम्ही मोर्चे काढा, आंदोलन करा, पण अशा पद्धतीने अधिकाऱ्यांना इतक्या घाण शिवीगाळ करणं, मंत्र्यांना, लोकप्रतिनिधींना, खासदारांना, महिला खासदारांना इतकं अर्वाच्य भाषेत शिवीगाळ करणं, मला वाटतं हे काही योग्य नाही. पण आता काय ते संपलेले लोक आहेत, त्यांना काहीतरी उजेडात येण्याचा प्रयत्न करतायत. माझं त्यांना आव्हान आहे की आता पंचायत समिती झेडपी आहे, आपण त्या ठिकाणी लढा चाळीसगावमध्ये आणि मग दाखवा काय आपण दिवे लावतायत ते, किंवा आपल्या पाठीशी कोण जनता उभी आहे ती. तिथे आमचे दादा आहेत, मंगेश दादा आमदार आहेत, अतिशय चांगलं काम ते त्या ठिकाणी करतायत. नव्वद पंच्याण्णव हजार मताने ते निवडून आलेत त्या मतदारसंघामध्ये. त्यामुळे मला असं वाटतं की सनदशीर मार्गाने तुम्ही आंदोलन करा, मागणी करा, पण अशा पद्धतीने अधिकाऱ्यांना विनाकारण इतके घाण भाषेत शिवीगाळ करायची, मीडियासमोर त्या ठिकाणी लोकप्रतिनिधींना, खासदारांना, महिला खासदारांना इतकं घाण बोलायचं, मंत्र्यांना शिवीगाळ करायची, हे काही योग्य नाही.
भाऊ भुजबळांनी
भाऊ काल काल
भाऊ भाऊ अति भाऊ अतिवृष्टीची रक्कम जी आहे.
विखेंवर टीका केलेली आहे की विखे आले आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये विखार फैलवून गेले. तो जी आर जो देण्यात आलाय त्यावरून भुजबळांनी टीका केली विखेंवर.
नाही, मला वाटतं ती काही vikhe patil साहेबांची एकट्याची भूमिका नाही आहे, त्याची समिती होती, तर समितीचा तो अधिकार आहे आणि सगळ्यांनी मिळून तो निर्णय केलेला आहे. आणि त्यामुळे एकट्या माणसाला कोणाला टार्गेट करणं काही योग्य नाही. आता ओबीसी समिती आहे, त्यामुळे तुम्ही तुमचं म्हणणं सांगा. या ठिकाणी vikhe patil साहेब आमच्या समितीचे अध्यक्ष, मी त्या समितीमध्ये आहे मराठा आरक्षणाच्या, त्यामुळे तो सर्वात सार्वजनिक निर्णय आहे, तो काही एकट्या दुकट्या कुठल्या माणसाचा किंवा अध्यक्षांचा निर्णय त्या ठिकाणी नाही. सरकार म्हणूनही तो निर्णय घेतला गेलेला आहे, कारण सरकारने त्याला शेवटी मान्यता दिलेली आहे.
जो आडवा येईल त्याला आडवा करण्याचा.
भाऊ काल काल राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आल्याचं पाहायला मिळालं दीपोत्सवामध्ये. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र आल्याचं पाहायला मिळालं पुन्हा, आणि राज्यात चर्चा झालेली की ते महाविकास आघाडीमध्ये समावेश होणार मनसेचा.
ते एकत्र आले, दीपोत्सव केला, फटाके फोडू द्या, चांगलं आहे, त्यांना शुभेच्छा आहेत आमच्या. त्यांनी एकत्र येणं काही वावगं नाही आहे. पुढे आता काय होतं ते अजून बघूया. पण मी पुन्हा सांगेल की आमची तयारी अतिशय जोरात आहे. आमचे कार्यकर्ते कामाला लागलेले आहेत. महायुती म्हणून, विशेष करून भाजप म्हणून आमची पूर्ण ताकदीने या ठिकाणी महाराष्ट्रभर मग महापालिका, नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत त्या ठिकाणी लढण्याची तयारी आहे. या ठिकाणी कोणी एकत्र आलं, काही झालं तरी शेवटी विजय हा महायुतीचाच होणार आहे, हा भाजपचाच होणार आहे. आणि म्हणून अशा गोष्टींना काही फार मी तरी काही महत्त्व देत नाही. आम्ही कामावर लक्ष ठेवून त्या ठिकाणी विजय संपादन करणारे लोक आहोत.
ओबीसी
युती
भाऊ फेक नेरेटिव्ह
प्रश्नावरती
पक्की आहे.
पसरव
जो आडवा येईल त्याला आडवं करण्यात केलं.
कोण म्हटलं?
अं, भुजबळ म्हणतात की ओबीसी प्रश्नामध्ये जे कोणी आडवे येतील त्यांना आडवं केलं जाईल.
निश्चित
सत्ताधाऱ्यांवरही टीका आहे तुमची.
ठीक आहे, बघू आता पुढे काय काय होतं, कोण कोणाला आडवं करतं, कोण कोणाला उभं करतं.
ते असंही म्हटलेले आहे की देवेंद्र फडणवीसांच्या वाईटावर आहे, देवेंद्र फडणवीस यांनी सावध राहावं असं या ठिकाणी केलेलं आहे.
भाऊ
छगन chhagan bhujbal म्हटलेले आहे.
कोण म्हटलं?
हे जे आहे ते वाईटावर आहे बुवा, जरांगेसह vikhe patil.
कोणीही वाईटावर असेल, कोणीही चांगल्यावर असेल, त्याची चिंता आम्हाला या ठिकाणी नाही. आम्ही लोकांची कामं करतो, जनतेचा आशीर्वाद आम्हाला आहे, जनतेचं सहकार्य आम्हाला आहे, त्यांचा पाठिंबा आम्हाला आहे. त्यामुळे कोणाच्या म्हणण्यावर काही होत नाही. आणि कोणी किती मागे लागलं, कोणी काही विचार केला, आपण बघितलं असेल निवडणुकीपूर्वी काय परिस्थिती होती, काय झालं, काही नाही. मराठवाड्यामध्ये ऐंशी टक्के आमचे आमदार निवडून आलेत. देवेंद्रजीच्या नेतृत्वावर, त्यांच्या कर्तृत्वावर सगळ्यांचा विश्वास आहे या राज्यामध्ये. आणि म्हणून कोणी कितीही काही म्हटलं, कोणी मनामध्ये किती मांडे खाल्लेत की बा मी याला आडवा करेल, मी त्याला असं करेल, मी त्याला तसा करेल, मला वाटतं या गोष्टीला कुठे अर्थ नाही.
भाऊ
बाबासाहेब पाटील
भाऊ भाजप
ऑगस्ट भाऊ
म्हटले,
भाजप भाऊ भाजपने फेक
ऑगस्ट महिन्याची
बाबासाहेब पाटील म्हटले भाऊ,
नेरेटिव्ह पसरवण्यासाठी नाही का भाजपने भाजपने फेक नेरेटिव्ह पसरवण्यासाठी त्यांच्या फॅक्टरीतल्या नेत्यांना पुढे केलं अशी टीका जे वडेट्टीवारांनी केली आज.
कोणाला कोणत्या फॅक्टरीतले नेते?
भाजपने त्यांचे फेक नेरेटिव्ह पसरवण्यासाठी जे त्यांच्या फॅक्टरीतले जे नेते होते त्यांना पुढे केलं असं वडेट्टीवारांनी, तुमच्या फॅक्टरीतले भाजपच्या
अरे मग कोणाला कोणत्या फॅक्टरीत नेते आहेत? कोण कोण आहे आमच्याकडे? सगळे आम्ही मैदानातच आहोत. काय बाहेर काढायची नाटकाची आम्हाला काही गरज नाही. आम्ही सगळेजण एक दिनाने एकमताने काम करतोय. त्यांच्या काँग्रेसमध्ये चार नेत्याची तोंड चार दिशेला आहेत, ती तुम्ही एकत्र बाजूला करा म्हणा, एका बाजूला नेत्यांची करा, बाकी जाऊ द्या सगळे नेते जाऊ द्या, खालचे कार्यकर्ते जाऊ द्या, पण जे प्रमुख नेते आहेत त्यांचेच तोंड एका दिशेला नाहीत. तुम्ही आमच्यावर काय टीका करतायत? कुठे त्यांच्यामध्ये एकमत आहे? अध्यक्ष काही म्हणतो तर दुसरे माजी अध्यक्ष काय म्हणतात, तिसरे माजी अध्यक्ष काय म्हणतात, काही कुठे काही ताळमेळच राहिला ते काँग्रेसमध्ये. म्हणून काँग्रेसला बोलण्याचा काही फार अधिकार आहे मला असं वाटत नाही.
भाऊ अतिवृष्टीची भाऊ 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 अति अतिवृष्टीची जी रक्कम आहे,
बाबासाहेब पाटील म्हणताय सर, भाऊ बाबासाहेब पाटील म्हणताय निवडणुकीत उभे राहा, तुमच्यासाठी बँका खाली करून टाकू असं पुन्हा बाबासाहेब पाटील बोलले.
कोण म्हणले?
माजी सहकार मंत्री
सहकार
वादग्रस्त वक्तव्य केलं.
वादग्रस्त वक्तव्य केलेलं आहे.
मंत्री सहकार मंत्री
त्यांची कोणती बँक आहे मला काही माहीत नाही, कोणती काय तर मला काय बाकी.
हो, शेतकऱ्यांना मदत कधी मिळेल?
भाऊ अतिवृष्टीची जी रक्कम आहे.
कारण अजूनही शेतकऱ्यांना मदतीची प्रतीक्षा आहे.
शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जातात, आपणही बघतायत. मीच त्या खात्याचा मंत्री आहे. शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे दिले जातात. ज्यांचे पंचनामे झालेत, जे पंचनामे आमच्याकडे आले त्यांना तात्काळ लगेच एका दिवसामध्ये आम्ही त्या ठिकाणी पैसे पाठवतो, त्यांच्या खात्यामध्ये पैसे टाकतो. आपण तपासून बघा, त्या ठिकाणी सगळ्यांच्या खात्यामध्ये पैसे येत आहेत. थोडाफार पंचनाम्यामुळे किंवा काही तांत्रिक कारणामुळे थोडं मागे पुढे होईल, पण आठवडाभरामध्ये या आठ दहा दिवसामध्ये सगळ्यांना पैसे त्या ठिकाणी मिळतील. थोडा सुट्टीचा जर प्रॉब्लेम आला बँकांचा तर तो दोन तीन दिवस येऊ शकतो, पण शक्यतोवर आम्ही सगळ्यांची दिवाळी गोड व्हावी या हेतूने माननीय मुख्यमंत्री महोदयांनी सूचना दिल्या आहेत ब्युरोक्रसीला, सगळ्यांना अधिकाऱ्यांना की हे पैसे तात्काळ टाका. आपले फक्त पंचनामे आलेत, पेपर आले की आम्ही लगेच त्या ठिकाणी पैसे टाकत आहोत.
भाऊ
भाऊ, दोन ठाकरे जे
जा
ऑगस्ट भाऊ भाऊ ऑगस्ट महिन्याची जी आहे रक्कम जी आहे अतिवृष्टीची ती जमा व्हायला सुरुवात झाली
आहेत, भाऊ, दोन ठाकरे जे आहेत,
कसली?
आहे ऑगस्ट महिन्याची अतिवृष्टीची, पण दोन ते अडीच हजार रुपये बहुतांश शेतकऱ्यांना जमा होत आहेत.
हां,
त्याच्यामधून एक संभ्रम निर्माण झालेला आहे की इतकी कमी रक्कम का?
कोणालाही असं नाही आहे, जे ज्यांचं जे बाधित क्षेत्र असेल त्याप्रमाणे एन डी आर एफच्या निकषाप्रमाणे त्या ठिकाणी मदत दिली जाते आहे. कुणालाही हजार रुपये द्या आणि पाचशे रुपये द्या असं होणार नाही. क्षेत्र जेवढं असेल, जे क्षेत्र असेल त्या क्षेत्रानुसार त्या ठिकाणी त्यांना नियमानुसार मदत मिळते आहे.
तुमच्या विरोधकांना दिवाळीच्या कशा शुभेच्छा देणार?
भाऊ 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 शेतकरी भाऊ जळगाव जिल्ह्यात
विरोधकांना दिवाळीच्या कशा शुभेच्छा देणार?
हे त्यांनी काय, त्यांनी फटाके फोडत राहावे, त्यांनी फटाके फोडत राहावे. निवडणुकीनंतर मग आम्ही फोडू.
भाऊ भाऊ ज- भाऊ जळ- जळगाव तालुक्यातले भाऊ
भाऊ, दोन ठाकरे एकत्र आले तर सगळ्यांच्या ठिकऱ्या उडवणार.
नको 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 रे भाऊ, नको, थांब रे, थांब.
भाऊ भाऊ जळगाव तालुक्यातले भाऊ जळगाव तालुक्यातले काही शेतकरी होते, ते काल प- पालकमंत्री गुलाबराव पाटील यांना भेटले, जिल्हाधिकाऱ्यांनी बैठक घेतली, त्यांचं मंडळ बदलवण्यात आलंय.
अरे थांब रे, थांब रे भाऊ, तू थांब रे. हां,
भाऊ, त्यांना जे अ, दापोरा ता- गावातले शेतकरी होते त्यांचं जे मंडळ होतं ते मंडळ पिंपळामधून काढून एरंडोल तालुक्यात का- टाकण्यात आलं होतं, तर त्यामुळे त्यांनी शेतकऱ्यांची भेट घेतली, त्यांचं एक दीड कोटीचं नुकसान यामुळे होणार आहे.
नाही, मला वाटतं पालकमंत्री स्वतः होते, तुम्ही सांगतायत, मी ते या ठिकाणी नव्हतो. मी काल नाशिकला राजनाथ सिंग आले होते, तिथे कार्यक्रम डिफेन्सचा तिथे होतो. नगरला आमचे आमदार वाले आहेत कर्डिले साहेब, तिथे मी गेलेलो होतो. मला वाटतं कलेक्टरना सोबत घेऊन मला वाटतं पालकमंत्री हा प्रश्न सोडतो की तांत्रिक अडचण झाली असेल, चूक झाली असेल, ती दुरुस्त करता येईल.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today eighteen news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.